प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. नवीन ऐकत व पाहत असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. विश्वासी मित्रांना व नातेवाईकांना लिंक शेअर करा. मंदिराचे शुद्धीकरण. नंतर येशू मंदिरात गेला. मंदिरात जे क्रयविक्रय करीत होते त्या सर्वांना त्याने बाहेर घालवून दिले. सराफांचे चौरंग व कबूतर विकणाऱ्यांच्या बैठकी पालथ्या केल्या आणि त्यांस म्हटले, माझ्या घरास प्रार्थना मंदिर म्हणतील असे लिहिले आहे, परंतु तुम्ही ते लुटारूंची गुहा करीत आहात. मग आंधळे व लंगडे त्याच्याकडे मंदिरांत आले आणि त्यांना त्याने बरे केले. तेव्हा त्याने केलेले चमत्कार पाहून व दाविदाच्या पुत्राला होसान्ना असे मंदिरांत गजर करणारी मुले पाहून मुख्य याजक व शास्त्री रागावले व त्याला म्हणाले, ही काय म्हणतात हे तू ऐकतोस काय? येशूने त्यास म्हटले, हो, बाळके व तान्ही मुले यांच्या मुखातून स्तुती पूर्ण करवली आहे, हे तुमच्या वाचनात कधी आले नाही का? नंतर तो त्यांस सोडून नगराबाहेर बेथानीस गेला व तेथे वस्तीस राहिला. आमेन.